Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत क्रीडा संकुलातील निकृष्ट दर्जाचे काम, नागरिक व खेळाडूंचा संताप. जत येथील क्रीडा संकुलातील काम निकृष्ट दर्जाचे झाल्याचा आरोप करण्यात आला आहे. या ठिकाणी झालेल्या कामामुळे नागरिक, खेळाडू तसेच ज्येष्ठ नागरिक त्रस्त झाले असून संकुलाच्या दुरावस्थेबाबत तातडीने उपाययोजना करण्यात याव्यात अशी मागणी होत आहे. जत शहरातील क्रीडा संकुल हे सकाळी मॉर्निंग वॉकसाठी तसेच पोलीस व लष्करी भरतीची तयारी करणाऱ्या युवकांसाठी महत्त्वाचे केंद्र आहे. दररोज मोठ्या संख्येने नागरिक आणि विद्यार्थी येथे सरावासाठी येतात. मात्र सध्या ग्राउंडची स्थिती अत्यंत खराब झाली असून परिसरात प्रकाश योजनेची कोणतीही योग्य व्यवस्था नाही. त्यामुळे सकाळी व संध्याकाळी नागरिकांना अंधारात चालणे व सराव करणे कठीण झाले आहे. संबंधित ठेकेदार तसेच जिल्हा क्रीडा अधिकारी व उपअभियंता जत यांना वेळोवेळी याबाबत कळवण्यात आले असले तरी त्याकडे दुर्लक्ष करण्यात आले असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट शिवशंकर खटावे यांनी केला आहे. खटावे यांनी सांगितले की जत क्रीडा संकुल हे तालुक्यातील एकमेव सार्वजनिक क्रीडा केंद्र आहे. तेथे दर्जाहीन काम केल्यामुळे खेळाडूंच्या प्रगतीला अडथळा निर्माण होत आहे. त्यामुळे या कामाची चौकशी करून जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी आणि संकुलाची तातडीने दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली आहे. तसेच आमदार गोपीचंद पडळकर यांनी या प्रकरणात वैयक्तिक लक्ष घालून ग्राउंडची सुव्यवस्था करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.